किती? 5 रुपयात भेटते प्रिंट. कलर प्रिंट 10 रुपये.
ठीक आहे, फॉर्म घेतला तुम्ही? गरज नाही तरी सगळ्यांना जय भीम. हे बघा, आपलं प्रज्ञा फाउंडेशन इंडिया ही एक NGO आहे, त्याच्या अध्यक्ष मॅडम आहे. आता आपण जी लाडकी बहीण योजना चालवणार आहे तिची बाहेर फीज आहे बघा 50 रुपये, 100 रुपये, पण प्रज्ञा फाउंडेशनच्या मार्फतने आणि माझ्या सहकार्याने आपण योजना फ्री चालवतोय. सगळ्यात पहिले सगळ्यात प्रथम असा मुद्दा आहे आपला का मॅडमचं असं म्हणणं आहे का आपल्याला आपल्या वस्तीमध्ये आपल्या ज्या बायका भांडे कामाला जातात किंवा ज्या थोडा वयस्कर झाल्यात किंवा त्यांच्याकडे काही सोयच नाही, इन्कम सोर्स म्हणजे कमवायचं साधनच नाही. सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे का मॅडम त्यांना मदत करणार आहे, पण कधी जेव्हा आपल्या 500 महिला जोडल्या गेल्या त्यावेळेस आपण निधीद्वारे आपल्याला पैसा भेटणार आहे आणि त्या पैशामार्फत आपण तुमच्या सगळ्यांना मदत करू शकतो. आता जसं कोणाला वह्या पुस्तक घ्यायला पैसे नाही आहे, बऱ्याच गोष्टी आहे, जसं आता कोणाच्या घरी लग्न निघलं त्याच्याकडे अडचणीत पैसे नसतात, तर प्रज्ञा फाउंडेशन असं मदत करते. फक्त त्यासाठी काय तुम्हाला एक पावती फाडणं पडते छोटीशी, 550 रुपयाची एक छोटीशी पावती असते आणि तो त्याला वर्षभर तुम्ही विसरून जायचं ते 550 तुम्ही कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केले, पण जेव्हा एक वर्ष होतं त्याला, एक वर्ष जेव्हा झालं त्याच्यानंतर तुम्ही हक्काने म्हणू शकता का माझ्या घरी दवाखाना आहे, माझ्या घरी लेकराचं शिक्षण आहे, माझ्या घरी लग्न आहे, तर हक्काने ती पावती तुम्ही दाखवून आमच्याशी आम्ही जी मदत करता येईल तुम्हाला मिनिमम 10,000 पासून तर मॅक्झिमम 50,000 पर्यंत आम्ही प्रज्ञा फाउंडेशन तुम्हाला मदत करणार आहे. पण त्याच्यासाठी काय करणार आहे, तुम्हाला एक 550 रुपयाची छोटीशी पावती फाडायची. ती जर पावती तुम्ही फाडली तर ती एक सहज अजून 550 जास्त मोठी रक्कम नाही, तुम्ही कुठेही खर्च करू शकता. ते फाडून फक्त वर्षभर वाट पाहिजे, वर्षभरानंतर तुम्हाला दुखणं येऊ शकतं कोणाला पण, हॉस्पिटल वगैरे कुछ भी आहे ते बोल नाही शकतं, काही सांगता येत नाही, काही पण येऊ शकतं. ती एक चांगली मदत आहे आणि ते फक्त प्रज्ञा फाउंडेशन करणार आहे. तर तुम्ही मला एक तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे का प्रज्ञा फाउंडेशनला आपण जॉईन झालं पाहिजे, सगळ्या महिला, आपला एक बचत गट झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी. आता मी बाहेर बघतो ना तर त्यांचा महिलांचं एक हे राहतं. आता मी बाहेर चांगलं राजकारणामध्ये सक्रिय होतो तर बघतो त्या महिलांना, त्या अशा गँग करून येतात, असं घोळकाच घोळका आणि म्हणतात आम्ही इधरचे उस्मानपुराचे, आम्ही रमानगरचे आहे. तर मला माझ्या मनात बी कुठं वाटतं आपल्या महिला कुठं आहेच नाही, खरं बचत गट नाही काय नाही. आपल्या हमालवाड्यामध्ये कित्येक स्कीम लोकांना माहीतच नाही, आणखी भरपूर निराधार योजना माहीत नाही, आणखी निराधारचे फायदे माहीत नाही, आणखी बचत गट मधून काय किती फायदे हे आणखी कोणालाच माहीत नाही. फक्त आपल्याला काय माहिती आहे, हप्ते उचलायचे हप्ते भरायचे, पण त्याचे फायदे माहिती आहे का, त्याचे इन्शुरन्स आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहे. आता या गोष्टी तुम्हाला कधी माहीत होईल जेव्हा आपण एखादा NGO जॉईन करू. जसं प्रज्ञा फाउंडेशन आपण याला सहकार्य करू, तर जसं म्हणलं मॅडम, काही दान दिलं तर तुम्हाला दान भेटेल, कळालं का? याचा अर्थ जर तुम्ही काही केलं आमच्यासाठी तर आम्ही तुमच्यासाठी करू. आज तुम्ही फक्त एक छोटी 550ची पावती पाडा, तुमच्या मनात पाडा, आज पाडा, उद्या पाडा, कधी पाडा, पण ती तुम्हाला वर्षभरानंतर मी शब्द देतो, ती 500 रुपयाची पावती तुम्हाला 50,000 रुपयेपर्यंत तुम्हाला मदत करण्याची मदत करू शकतो आपण. आणि त्या हेतून आपल्याला हे प्रज्ञा फाउंडेशनच्या मार्फत मी यांना जॉईन झालो सगळ्यात पहिलं. आता त्यामार्फत मला वस्तीचं काम करायचं आहे. वस्तीचं काम कसं करायचं आहे, जसं महिलाला बऱ्याच महिला आपल्या ना हॉस्पिटलमध्ये परेशान आहे. आपल्या सर्दी गल्लीमध्ये एक बाई आहे, तिला अक्षरशः पैसे नाही.